नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील. तर या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना असलेली तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजनामध्ये या अर्थसंकल्पामध्ये एका नव्याने या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. त्याचं नाव आहे मागेल त्याला सोलार पंप ही योजना. आता या योजनेचं नेमकं उद्दिष्ट काय आहे, या योजनेचा अर्ज कसा करायचा, कागदपत्रे काय लागणार, याला ऑनलाईन अप्लाय कसं करायचं, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. लोकसभा निवडणुकापूर्व अंतरिम अर्थसंकल्प मंगळवारी राज्य सरकारकडून सादर करण्यात आला. 4 महिन्यांसाठीचा हा अर्थसंकल्प असून जुलै महिन्यात सविस्तर अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे आणि या अंतरिम अर्थसंकल्पात शेतकऱ्यांपासून ते महिलांपर्यंत सर्व घटकांसाठी तरतूद करण्यात आलेली आहे. पायाभूत सुविधावर भर देताना सिंचन, सार्वजनिक आरोग्य, शिक्षण, परिवहन, ऊर्जा आदींच्या गोष्टीवर शासनानं लक्ष ठेवलेलं आहे. शेतकरी, सामाजिक न्याय तसेच अल्पसंख्याक घटकाशी योजनांना गती देण्यासाठी नवीन खर्चाची सुद्धा तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अंतरिम अर्थसंकल्पात शेतीला अधिक प्राधान्य देण्यात आले आहे. शेतकऱ्यांना मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना राबविण्यात येत असून 8,50,000 नवीन सौर कृषी पंप देण्याची घोषणा शासनातर्फे करण्यात आलेली आहे. याशिवाय सर्व उपसा सिंचन योजनांचे 2 वर्षात सौर ऊर्जीकरण करणे, सौर ऊर्जा शेतकऱ्याला दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 योजनेअंतर्गत 7,000 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचं उद्दिष्ट शासनातर्फे ठेवण्यात आलेलं आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या शेतजमिनीवर सौरपंप बसवण्यासाठी प्रोत्साहन दिले जाणार असून त्याद्वारे शेतकऱ्यांना परिसरातील उपलब्ध मुबलक सौर ऊर्जेचा वापर त्यांच्या कामासाठी करता येणार आहे. या योजनेसाठी राज्यातील शेतकऱ्यांसाठी सौरपंप योजना आर्थिक प्रोत्साहन आणि ते किफायतशीर सिद्ध करण्यासाठी सबसिडीसुद्धा दिली जाणार आहे. या योजनेअंतर्गत 3800 सौर कृषी पंपाची राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये आस्थापना करण्यासाठी दिवसा सिंचन करणे शक्य होणार आहे. शेतकऱ्यांच्या धारण क्षमतेनुसार HP, 5 HP, 7.5 HP यापेक्षाही जास्त अर्धशक्ती DC सौरपंप या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. सर्वसाधारण वर्गवारी लाभार्थ्यांचे कृषी पंप किमतीच्या 10% तर अनुसूचित जाती अथवा जमातीच्या लाभार्थ्यांना 5% हिस्सा शासनातर्फे दिला जाणार आहे. स्वखर्चाने इतर वीज उपकरणे लावता येण्याची सुद्धा सोय या ठिकाणी केली जाणार आहे. आता मागेल त्याला सोलार पंप योजनेसाठी कोणती पात्रता असणार आहे? शेततळे, विहीर, बोरवेल, बारमाही वाहणारी नदी नाले याच्या शेजारी तसे शाश्वत पाण्याचा स्रोत उपलब्ध असणारे शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत. पारंपरिक वीज कनेक्शन उपलब्ध नसणारे शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत. पंप योजना टप्पा 1 व 2 किंवा मुख्यमंत्री सौर पंप योजनेअंतर्गत अर्ज केलेले तथापि मंजूर न झालेले अर्जदार या ठिकाणी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. सातबारा उतारा कूपनलिका शेतात असल्यास सातबारा उतार्यावर नोंद आवश्यक.
एकापेक्षा जास्त नावे असल्यास इतर भोगवटदाराने ना हरकत प्रमाणपत्र रुपये 200च्या मुद्रांक कागदावर द्यायचं आहे. अशाच लोकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमचा आधार कार्डची प्रत तुम्हाला सादर करावी लागणार आहे. रद्द केलेला धनादेश म्हणजे चेक, बँकेचं पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो, शेत जमीन विहीर पंपाचा सामायिक असल्यास इतर भागीदाराचे नाहरकत प्रमाणपत्र, अशा प्रकारची कागदपत्रे घेतल्यानंतर तुम्हाला या योजनेसाठी तुम्ही पात्र असणार आहे. त्याचबरोबर सर्वप्रथम तुम्हाला महाराष्ट्र कुसुम सौर पंप योजनेच्या जर तुम्हाला या योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर तुम्हाला महाराष्ट्र कुसुम सौर पंप योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल आणि आता कुसुम सौर पंप नोंदणी पृष्ठ तुमच्यासमोर उघडेल आणि यानंतर तुम्हाला डिझेल पंप नवीन किंवा बदलण्याची विनंती, अर्जदाराची वैयक्तिक आणि जमिनीची माहिती, अर्जदाराचं पूर्ण नाव, आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक यासारखी सर्व माहिती भरल्यानंतर तुमचा या ठिकाणी रजिस्टर अर्ज होणार आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर, रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर तुम्ही लगेच OTP verify करून पेज या ठिकाणी पोहोचवायचा आहे. तुम्हाला तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर 6 अंकी OTP प्राप्त झाला असेल आणि तो एंटर करा. त्यानंतर तुमच्या OTP पडताळणी केली जाईल आणि तुम्हाला तुमचा ID password दिला जाईल. त्यानंतर तुमच्यासमोर महाऊर्जा कुसुम सौर पंप योजना लॉग इन पेज उघडेल. तेथे तुम्हाला तुमचा वापरकर्ता इत्यादी पासवर्ड वगैरे लॉग इन करून घ्यायचा आहे. या सर्व गोष्टी केल्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज या ठिकाणी सबमिट या बटनावर दाबून क्लिक करायचा आहे. जर तुम्हाला या सर्व गोष्टी येत नसतील तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या गावातील किंवा तुमच्या गावाशेजारील कुठल्याही प्रकारचं CSC centre असेल तर तेथे जाऊन सुद्धा तुम्ही ही अर्ज प्रक्रिया करू शकता आणि तुम्हाला या योजनेचा लाभ भेटू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारची प्रोसेस जर तुम्ही पूर्ण केली तर नक्कीच तुम्हाला सोलार पंप योजनेचा लाभ मिळणार आहे आणि या योजनेच्या अंतर्गत 8,50,000 सौर पंप वाटण्याचं लक्ष शासनाचं जे आहे त्याचा लाभ तुम्हाला सुद्धा भेटणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या शेतकऱ्यांना नक्की शेजारील गावातील किंवा गावातील किंवा गावाशेजारील CSC सेंटरवरती जाऊन हा तुम्ही फॉर्म भरू शकता. व्हिडिओबद्दल कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.